भेंडी भाजीच्या दोन रेसिपी करणार. त्यात पहिली रेसिपी जी आहे ती गोवा पद्धतीमध्ये भेंडी रस्सा भाजी करणार आहोत. गोव्या साईडला ही भेंडी रस्सा भाजी करतात, त्यामध्ये कांदा लसूणचा वापर करत नाही, तरीसुद्धा ही चवीला अप्रतिम होते. 100 ग्रॅम भेंडी मी इथे धुवून पुसून घेतलेत. भेंडीचा देठाकडचा भाग आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. भेंडा जर मोठं असेल तर त्याचे 3 भाग करा, लहान असतील तर 2 भाग केले तरीसुद्धा चालतील. सगळी भेंडी मी इथे चिरून घेते. भेंडी इथे सगळी चिरून झालेली आहे. भेंडी चिरून झाली, पुढची तयारी करूया. 1 चमचा इथे रोजच्या वापरण्यामधले तांदूळ घ्यायचे. तुम्ही जे रोज भात करण्यासाठी तांदूळ घेता तेच तांदूळ 1 चमचा एवढे घ्यायचे. तांदूळ 2 वेळा धुवून घ्यायचे. आपण भाजीची पुढची तयारी करतोय तोपर्यंत हे तांदूळ भिजत ठेवायचे. पाणी घालायचं नाही, पाणी काढून ठेवले चालतील. 4 मी इथे बेडगी मिरच्या घेतल्या. तुम्हाला रस्सा भाजी कितपत तिखट हवी आहे त्यानुसार तुम्ही मिरच्या घ्या. 1 चमचा धने घेतलेले आहेत, अर्धा चमचा जिरं घेतलंय, पाव चमचा उडदाची डाळ घेतली. जास्त भाजायचं नाही, अगदी हलका असा सुवास यायला लागला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. गॅस कमी ठेवूनच मी ते सतत असं परतून घेतलंय. भाजल्यावरती छान असा सुवास यायला लागलाय. गॅस इथे आता मी बंद करून घेते. हे सगळं भाजून झालं की पॅनमध्ये किंवा तव्यामध्ये तुम्ही भाजत असाल तर ते तसंच न ठेवता एका प्लेटमध्ये काढून थंड करून घ्यायचंय. एक पळी एवढं तेल घालून घेतलं. चिरलेली भेंडी आहे ती घालून घ्यायची. गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. भेंडी अशी सतत परतत राहून ती थोडी मऊ होईपर्यंत आणि तिचा हलका रंग बदली होईपर्यंत परतून घ्यायची. अशी भेंडी परतून भेंडी रस्सा भाजीमध्ये घातली की भेंडीची रस्सा भाजी चवीला पण छान लागते. भेंडीमध्ये जो काही चिकटपणा आहे तो सगळा निघून जातो. भेंडीचा तुम्ही बघाल तर इथे हलका असा रंग बदली झालेला दिसत असेल आणि भेंड आहे ते मऊसुद्धा झालेलं दिसत असेल. भेंडी परतून घेतली की मग ती काढून घ्यायची आहे. भेंडी एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे आणि ह्याच कढईमध्ये भेंडी रस्सा भाजी करायची आहे. त्याआधी एक वाटण तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यात 1 वाटी ओलं खोबरं घालून घेतले. भाजून घेतलेले धने, जिरं, उडीद आणि मिरच्या थंड झालेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. मिरच्या मोठ्या आहेत त्यामुळे मी इथे तोडून घालते. भेंडी रस्सा भाजी करण्यासाठी मी इथे 4 मिरच्या घेतल्यात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिरच्या कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. थोडीशी चिंच घातली, छोटा अर्धा चमचा हळद घालून घेतली. ज्या वाटीमध्ये खोबरं घेतलं होतं त्याच वाटीमध्ये अर्धा वाटी एवढं पाणी घेऊन पाणी मिक्सरच्या भांड्यात घालून एकदम बारीक असं मिक्सरला हे वाटण मी फिरवून घेतलंय. खोबरं मिरच्या जेव्हा सुरुवातीला मिक्सर फिरवला त्यावेळेस म्हणजे तांदूळ मिक्सरमध्ये घालायचे राहून गेले होते. पण तुम्ही सुरुवातीला जेव्हा खोबरं मिरच्या मिक्सरमध्ये घालणार तेव्हाच त्यासोबतच तांदूळ घालूनच सगळं एकत्रच मिक्सरला फिरवून घ्या. पुन्हा मिक्सरला हे वाटण मी फिरवून घेतलेलं आहे. गोव्या साईडला कोणतीही रस्साभाजी करताना वाटणामध्ये तांदूळ घातले जातात. तांदूळ घातल्यामुळे रस्साभाजीला दाटसरपणा चांगला येतो.
फोडणीसाठी 2 पळी एवढं तेल घालून घेतलंय. तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी करू शकता. तेल चांगलं गरम झालंय, ह्यामध्ये अर्धा चमचा राई घालायची. राई चांगली तडतडली की 7-8 कढीपत्त्याची पानं घालायचे. छोटा पाव चमचा एवढा हिंग घालून घेतलंय. तयार केलेलं वाटण आहे ते घालून घेतलंय. भेंडी रस्सा भाजी तुम्हाला कितपत सैल घट्ट हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घालून घ्या. मिक्सरच्या भांड्यामध्ये ग्लासभर एवढं पाणी मी घालून घेतलं आणि ते पाणीसुद्धा मी घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलं. फ्राय केलेली भेंडी आहे ती घालायची आहे. 1 चमचा एवढं मीठ घालून घेते. तुम्ही चवीनुसार मीठ घालून घ्या. वाटण करताना चिंच घालून घेतली होती, ह्यासाठी आता गूळ घालून घ्यायचा आहे. भेंडी रस्सा भाजी करताना ह्यामध्ये कांदा लसूणचा अजिबात वापर केलेला नाही. तुम्ही जर कांदा लसूण खात नसाल, गोवा पद्धतीमध्ये भेंडी रस्सा भाजी एकदा केला तर पुन्हा पुन्हा करून खाल हे मी तुम्हाला खात्रीने सांगते. इतकी चवीला ही अप्रतिम अशी तयार होते. भेंडी रस्सा भाजी 5 मिनिटं चांगली उकळवून घेतले. रस्सा भाजीला जशी उकळी आली तसा तिचा घरामध्ये सुवास इतका छान दरवळत आहे की ही सुवासानेच खावीशी वाटते. भाजीचा रस्सा तुम्हाला इतपत आता सैल दिसत असेल, थंड झाल्यावरती ही अजून दाटसर असा याचा रस्सा तयार होतो. वाटणामध्ये 1 चमचा तांदूळ घातले होते, त्यामुळे भाजीच्या रश्श्याला दाटसरपणा येतो. इथे मी 5 मिनिटं चांगली उकळवून घेतली. गॅस बंद करून घेतलेला आहे. वरून कोथिंबीर घालून भाजी आपली खाण्यासाठी तयार झाली. तुम्ही ही पोळीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर खाऊ शकता. प्रकार दुसरा, पाव किलो भेंडी धुवून पुसून घेतलेली आहेत. ही भेंडी मी धुवून पुसून मध्ये कट करून घेतले. 2 भेंडी मी इथे तुम्हाला कट करून दाखवते. भेंडीचा वरचा आणि खालचा भाग कट करून घ्यायचा आहे. मध्ये भेंडीला चीर देऊन घ्यायचे. भेंडीमध्ये जास्त मोठ्या जर बिया असतील, जून बिया, तर त्या काढून टाकायच्या. कोवळ्या बिया असतील तर त्या काढायच्या नाही. भेंडी चेक करून बघायचे, भेंडी आतमध्ये खराब तर नाही ना. या पद्धतीतच सगळी भेंडी मी इथे करून घेतलेली आहे. भेंडीमध्ये घालण्यासाठी मसाला तयार करायचा आहे. 1 चमचा एवढं रोजच्या वापरण्यामधलं लाल तिखट घेतलंय. 1 चमचा धना पावडर घ्यायचे. छोटा पाव चमचा हळद, पाव चमचा छोटा एवढं मीठ घालून घेतले. मीठ जास्त घालायचं नाही का ते तुम्हाला पुढे समजेलच. छोटा 2 चमचे एवढं इथे चाट मसाला घालून घेतलाय. तुम्ही चाट मसाल्याच्या ऐवजी आमचूर पावडर घालू शकता किंवा अर्धा लिंबू पिळून घातला तरीसुद्धा चालेल. जे मिक्स फरसाण असतं ते मिक्स फरसाण मी इथे 1 वाटी मिक्सरला फिरवून त्याचे सरसरीत असे पावडर तयार करून घेतले. त्याऐवजी तुमच्याकडे कोणती सेव असेल ती जरी तुम्ही घातली मिक्सरला फिरवून तरीसुद्धा चालेल. मिक्सरला फरसाण फिरवून मसाला तयार करून भरली भेंडी केली तर अशी भरली भेंडी चवीला अप्रतिम अशी तयार होतात. तुम्ही एकदा करून बघा. 1 चमचा एवढं मी इथे मसाल्याला बाइंडिंग येण्यासाठी पाणी घालून घेतले. तुम्ही इथे 1 चमचा तेलसुद्धा घालू शकता.
पाणी घालून मिक्स करून घेतलंय. मसाल्याला अशी चांगली बाइंडिंग आली पाहिजे, म्हणजे मसाला भेंडीमधून बाहेर येणार नाही. भेंडी फ्राय करताना भेंडीमध्ये मसाला भरताना चांगला दाबूनच भरायचा आहे, म्हणजे भेंडी फ्राय करताना हा मसाला बाहेर येणार नाही. मी इथे मिक्स फरसाण घेतले. तुम्ही कोणतीही तुमच्याकडे सेव असेल, तिखट शेव, साधी शेव, ते सुद्धा तुम्ही मिक्सरला फिरवून घालू शकता. मीठ आपण जास्त ह्यासाठी घातलं नाही की फरसाणमध्ये सुद्धा मीठ असतं, चाट मसाल्यामध्ये सुद्धा मीठ असतं, ह्यासाठीच मीठ मी इथे कमी घालून घेतलंय. भेंडीमध्ये मसाला भरताना चांगला दाबून दाबूनच भरून घ्यायचा आहे. मी इथे सगळ्या भेंडीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे. भेंडी भाजीच्या रेसिपी आवडल्या असतील एक लाईक करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच येणाऱ्या नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहता येतील. रेसिपी कोणत्या शहरातून बघता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. पॅनमध्ये तेल घालून भेंडी बघाल तर तुम्ही एक भेंड सरळ तर एक भेंड मी उलटं ठेवलेलं आहे. अशी भेंडी ठेवल्या की भेंडी एका वेळेस भरपूर फ्राय करता येतात. भेंडी फ्राय करताना गॅस एकदम कमी ठेवायचा आहे. या साईडने भेंडी चांगली सोनेरी रंगावरती फ्राय करून घेतली की नंतर भेंडी दुसऱ्या साईडने फ्राय करून घ्यायची. आवश्यकता वाटल्यास तुम्ही अजून तेलसुद्धा इथे घालून भेंडी फ्राय करून घेऊ शकता. भेंडी फ्राय करताना अजिबात भेंडीमधला मसाला आहे ना तो बाहेर आलेला नाही. फरसाण मिक्सरला फिरवून मसाला तयार करून अप्रतिम चवीची अशी भरली भेंडी इथे तयार झाली. भेटूया पुन्हा लवकरच नवीन रेसिपीसोबत नवीन व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.